देखोनी भरत प्रेमासी नमन करोनी वेगासी सांगावया राम कथेसी प्रेम कपीसी अनिवार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दासुका कथेचं अनुसंधान भरताचं प्रेम या ठिकाणी पाहिलं गेलं. हनुमंतराय काय करू लागलेले आहे?
आम्हा निश्चय मने स्वय रामानुभवने जगी राम रूप देखणे बरलो उल्लंघन केली घडे.
वा भाई हो, भरताचं उल्लंघन कसं करावं? सर्व जगतामध्ये राम पाहणं ही आमची अवस्था म्हणता.
बंधू धाकटा रामाचा तो याम राम साचा केवी उलंगुयाची वाचा लावी न कथेचा अन्वय.
वा वा, होय. अरे धाकटा रामाचा बंधू आहे, कथेचा अनुभव आहे, निश्चित उल्हासानं कथा सांगणार.
भरतायके सावधान चित्रकुटी रघुनंदन देवन्यामाचे समाधान कुठारे गमन मांडिले.
चित्रकुटी फरता फरता एका चित्रकूटावरती असणारी या ठिकाण ज्यावेळेस समाधान झालं, पुढं पुढं मार्गक्रमण करू लागले.
घेऊन अगस्तीची भेटी सांगोनी या गुह्य गोष्टी शरभंग ऋषी जग जेठी उठा उठी उतरीला.
वा, अगस्तीची भेटी झाली, शरभंग ऋषीचा उद्धार करू लागल्या गेले.
विराध येऊन आडवा सीता उचलून निघे तवा
ह ह
रामे करोनी बाण लावा मा बाओ मारेला.
विराट सीतामय्याला घेऊन लागला असताना जाऊ लागला. प्रभू रामचंद्र एका बाणामध्ये विराधाचा वध केला.
जटायुसी सख्य पडिले येऊन पंचवटीसी राहिले.
राहिले
आश्रम मनोरम रचिले राखण ठेविले जटायुसी.
जटायुसे सख्य झाला गेलं. जटायू असताना पंचवटीला सीतामय्याला राखण ठेवला गेलं.
करीत वन विहारासी सौमित्र मारिले शंभरासी शूर्पणखा माता होय त्याची लक्ष्मणासी छळवानी.
शंभरासी अहो शूर्पणखा असणारी या ठिकाण आणि छळण करण्यासाठी आली आहे.
सौमित्र केले निंदान सवेग छेदिले नाक कान
नाककान वा,
खर दुसरा गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
असं असणार या ठिकाण शूर्पणखा व्यक्ती झाल्या गेली, छळण केल्या गेलेलं आहे. खर दूषण त्रिशरा मारण्यासाठी आले.
चौदा सहस्र रक्षगण त्रिशराने खर दूषणे श्रीराम लक्ष्मणी आपण दारुण रण करू आले.
होय होय, चौदा हजार राक्षस आहेत खर दूषण त्रिशर राम लक्ष्मणाबरोबर युद्ध करण्यासाठी आले.
एकलेनी रामे आपण मारिले न लागत क्षण मुक्त करो जनस्थान द्विजा दान दिधले.
क्षण एकला एक रामाला सौरांचा निपांत केला, ब्राह्मणाला भूमी दान करून टाकली.
आई कोणी माता तळमळी लंकानाथ सीता हरणासी उद्धत छळनाथ करू आला.
रावणाला तळमळ वाटली, सीता हरण करण्यासाठी आलेला.
मृग वेश तिथला मारीच्यासी देखता सीता उल्हासी, तोच्या मागे काचोळीसी श्रीराम त्यासी मारू गेला.
मारीचा वा वा. मारीच्याला हरण बनवलं गेलं आणि त्याच हरणाच्या कातडीची चोळी सीता मागू लागल्या गेली.
मायेचा मृग निघे बाहेरी, राम काढून नेला दोरी, जटाई चढू केला वनांतरी सीता सुंदरी एकली.
वा. प्रभू रामचंद्र हरणाच्या पाठीमाग जटायू चरायला गेले. एकली एक सीता मैया शॉर्टकट
रक्षण ठेवीला लक्ष्मण ऐकोनी माया मृग वचन, त्याचे करोनिया छळन तिला दौडन सीतेने.
बोला. अहो, त्या असणाऱ्या लक्ष्मणाला बोलू नये ते बोलल्या गेली. जवळचा लक्ष्मण सुद्धा गेले महाराज.
रावण येऊन कपट करी हरिणी जानकी सुंदरी, जटायू धावला झड करी त्यासी मारी रावण.
वा वाचक रावण असो असणार या ठिकाणा प्रभू रामचंद्रानं मारीचाचा वध केला, रावणानं कपट केलं, सीतेला हरण केलं, जटायूचा असणारा आणि रावणाचं युद्ध झालं.
रामाला धावून तव जटायूची होता प्राणोत्क्रमण, करून त्याचे उद्धरण पुढे आपण चालिला हे राम राम.
वा वा. रामाला रे राम राम. असो महाराज, ही तर सुरुवात करायची होती, परंतु टायमिंग नव्हता बरं का.
हात पाया बिन मोदळा किळावयाला राम बाण छेदिला, पाठविला वैकुंठा हे वीरा.
हा होय होय. शेतीला रे राम राम. हातापाया वीर असणारा मोदळा संपत्ती गिळण्यासाठी आला. प्रभू रामचंद्र त्याचा हिंसा केला.
पंपा तिरी महावीर,
आम्ही आम्ही होय होय.
पंपा तिरी महावीर, आम्ही भेटलो वानर, स्वामी मिनला रामचंद्र, भाग्य थोर आमुचे राम राम.
आम्ही वा चंद्रा राम राम. प्रसंग दुःखाचा आहे. म्हणून असणारा पंपा तीरावरती या ठिकाणा आम्ही वानर वीर मिळायला गेलो. वाचा बर.
वाले सुग्रीवा वैद बारी दारणाच्या हिरोनी जडकरी आमगालोनी बाहेरी, राज्य करी किष्किंधे राम राम.
बारी करी बाहेरी हे राम राम. असो असणार या ठिकाणावाली सुग्रीव सुग्रीवाला बाहेर दवडला गेलो, राज्य असणारा करू लागला गेले. हनुमानची कथा वर्णन करता.
रामे शरणालो रामासी, राम कुणाविल्या मसी, मारुनिया वाळीशी सुग्रीवासी थापिले.
रामे आम्हा रामाला चरणाला वालीचा वध झाला आणि सुग्रीवाला राज्य मिळालं. मोहन बरा
वाली सुत युवराजा करण सीता सुतीची एकाजा, झडकरी पाठविला ओझ्या सांगते मज तिथले.
पाठविला. म्हणून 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 त्याच रामाच्या त्या असणाऱ्या मधला सुग्रीवाच्या सैन्यातला मी एक हनुमानजी.
सीता शुद्धी आणि ती मगधी देवे नवलाई, कपी सैन्य चालवीत पायी रोई बाई रघुराजा.
रघुराजा सीता शुद्धी आणल्या गेलेली आहे. अठरा पद्मवान छप्पन कोटी गोळांगळ बहात्तर कोटी युद्धाला निघाले.
बिभीषण शिकवी रावणासी, न मानितो त्याच्या वचनासी.
रावणाची वचनात
लाता हानी तल्या त्यासी, तो आला रामापासी पैशरण.
वा बिभीषणाला शिकवलं तरीही रावणाला ऐकलं नाही. लाता मारल्या गेल्या, रामाला शरण बिभीषण आले.
वानर सैन्या परमित हाती पर्वत झेलित,
होय होय.
सागरी घाली ती त्वरित हेळाची सेतू बांधिला.
चारशे कोसाच्या समुद्रावरती दगडाचा पूल बांधला मोहन महाराज वाचा.
करोनी लंका लगे वानर प्रवेश दुर्गे,
लाग हरी
आगी लावणी वस्तू सवेग अनेक जालिया.
लंकेमध्ये प्रवेश केला, घर न घर आणखीन सर्व जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका
राक्षस सैन्य बहुसार मरता कृपा उपजली भगवंता.
भगवंता.
एकाची अपराधता लोक समस्ता केवी मारो.
आता एका रावणाला अपराध केला, सर्वाला मारायची गरज काय? टायमिंग मध्ये व्हायचं म्हटलं की असंच आहे.
श्री श्रीराम दीन दयाळ श्रीराम सोय भूसनेहाळ, श्रीराम कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम.
वा स्नेहाळ कल्लोळ राम कृपाळू स्नेहाळू प्रणत पाळू प्रभू रामचंद्र आहे.
राम कृपेचा कोवळा राम जीवीचा जिवाळा, राम कृपाळू कळवळा लोक सकळ देखोनी.
वा वा. प्रत्येक जीवाचा सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकळीला इच्छा नाही.
रामे जगाची उत्पत्ती, रामे जगाची स्थिती गती, रामे जगाची विश्रांती सच्चिन मूर्ती श्रीराम.
वा. सर्व जगाची उत्पत्ती भगवंतापासून स्थिती गती
निरापराध केवी मारो म्हणून मांडीला शिष्टाचारो, पाठविला अंगद विरुवाती चतुर बोलका.
म्हणून पाठविला शिष्टाईला चतुर बोलका पंडित अंगद वीराला पाठवलं.
तेने शिकविला बहुत रीती, तेन मानेची लंकापती, मग मांडिली युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
बोला साम दाम दंड भेद चार प्रकारचे नीतीने असणारा अंगदाला शिकवण्याचा प्रयत्न केला तरीही ऐकलं नाही.
युद्ध झाले घोरांतर मंत्री प्रस्तादी महोदरा, इंद्रजितादी महावीर कुमार कुमार मारे.
तर फलंदाज इथं असणारा या ठिकाणी महोदर महापार्श्व इथं असणारा कुमारे कुमार मारले रावणाचे.
महाबाहू कुंभकर्ण उभा चिरला विंदोनी बाण, आधी नाक कान कापून शिर कमळ जाण छेदिले.
पण कुंभकर्णाचं नाक कान असणारा छेदन केलं गेलं, शिरही उडवलं.
बंधुपुत्राचे दुःख भावी हाही मुखी शंक करी, रावण दुर्दशा थोरी सुरासुरी धाक त्याचा.
भारी बंधू गेले, पुत्र गेले, देवाधिकाला धाक ज्यांचा आहे तेही नसताना भूत झाले.
दुःखी आरंबळ बहुत आतुरबळी रघुनाथ, माझे काही न चले मत दात खाते करकरा.
डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागला गेला, आक्रोश करू लागला गेला. आता काय करावं म्हणू लागला.
आदट वीर कुंभकर्ण रामे मारिला बिंदो निभान, इंद्रजित महावीर दारुण सौमित्र जाणे निवटीला.
कुंभकर्ण मारला, लक्ष्मणाला इंद्रजिताचा वध केला, कसं करावं?
प्रधान मारिल्या राघवे सैन्य सेनानी गेले जीवे, एकल्या म्या काय करावे रणी राघवे रघुनाथ.
आणि गेले दिवे नाथ. प्रधान मारले, पुत्रा मारल्या गेले, तर एकला एक रावण. आता काय करावं? या असणारा आपल्याला कुणी ऐकत नाहीये.
दात खात करा दात कर करा खात डोळे गरगरा भवनीत रागे, दोन्ही हात चुरीत शक्ती अद्भुत उचलली.
कर करा भवानीचा दात कर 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 खाऊ लागला गेला तर डोळे कर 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 फिरू लागला गेला. शक्ती राजा रावणाला उचलली.
शरणागत मारू आपण त्या कारणे सांडितील हे प्राण, लक्ष्मणी या बिभीषण शक्ती जाणे हानी तरी.
प्राण शरणागताला मारलं की नक्की मारणार आहे, म्हणून तर बिभीषणावरती शक्ती असणारा सोडू लागलेला आहे.
वेगी लक्ष्मण धाविनला पाठीशी शरणागत घातला, शतदा शक्ती छेदून ठेला गाणा दादूला सौमित्र.
कसा घातलेला आहे. लक्ष्मणा असणारा बिभीषणाला पाठीशी घातल्या गेला, शक्तीला समोर लक्ष्मण आले.
मंत्री खेळला तिने गोते परत तनय मागोती, आशे विचारोनी चित्ती आणि काकुळती सौमित्रा.
मागुती शक्ती असणाऱ्या लक्ष्मणाला चरणाला गेले, मंत्राला माघारी फिरता येत नाहीये.
मज माझ्या अंगवण मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करीन.
अंगावर मंत्र असणारा जप केला गेला, मागे सरला गेला तर रावण दंड करणार, म्हणून शक्ती काकुलती आली.
म्हणून तुझ मी आले शरणे, तू शरणागत शरणे, उपेक्षा मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
शरणे शरणे म्हणून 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 ओ लक्ष्मणा, मी तुम्हाला चरण आले, मुलीच्या न्यायानं मला जागा द्या.
कन्या होऊन शरण झाली त्याने अत्यंत कृपानी, सौमित्र शरणागत माऊनी अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
आणि आणि मुलीच्या ज्ञान असणाऱ्या ठिकाण मुलगी असणार उफत झाली तर पिता तिचा स्वीकार सांभाळ करतो ना.
कन्या झाली उपाता जनातीचे अंगीकारीत, सौमित्र अत्यंत कृपा भरित थारा देत निज हृदयी.
होय वा वा. मुलीच्या ज्ञान चरण आलेल्या असणाऱ्या त्या शक्ती लक्ष्मणाला रथावरती छेडलेली आहे.
जरी उपेक्षी येसी तरी जगी होईल उपासी, ब्रह्मवरद ये शक्तीची ब्राह्मण आपासी निज पूजा.
आता तरी तरी असणारी उपेक्षणा करावी या ठिकाणी ब्रह्मवरदान आहे, म्हणून उपेक्षणा करू नये म्हणतात.
द्विजवचन उपेक्षिता पूर्ण पजो वैशल माता, वदिन जरी शरणागत तरी अनर्थ माझी माझारी पाडीजे.
अपजय माता मारी पाडी द्विज असणारा ब्राह्मणाचं वचन उल्लंघन जर केलं गेलं, अपजय अपयश मात्यावरती बसला जाईल म्हणू लागले.
जीवे जाता शरणागत प्राणी साठीला रघुनाथ, सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित साठीतील.
नाथ शरणागताचा प्राण गेला तर राम राहणार नाही, नवे नवे राजा सुग्रीव आपला प्राण ठेवणार नाही.
मग माझे चिन्ह काय व्रता भूमीची बुहार होये,
होय होय
चुकवावया सकळा पाय जिले पाये विनटला.
विनटला. मग या जगण्यामध्ये अर्थ काय? म्हणून शक्ती हृदयावरती झेलण्याचा विचार केलेला.
संरक्षित शरणागत सुख मानला
वाट समस्त.
समस्त
होय होय.
सुखाविन रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
एकदा जर असणार या ठिकाण म्हणून सर्व सुखी करायचे असतील का नाही, व्यासपीठ चालकाला सुख लागावं म्हणून तर असं चाललंय.
राम बदिल रावणा अभिषेकील विभीषण,
वाचा. नाही. पण
सिद्धी पावेल पूर्णपण वरद वचन रामाचे.
रामाचे निश्चित राजा रावणाचा बुवादा देवांची बांधवडी हे जे अवताराचं प्रयोजन सिद्धीला जाणार.
एकल्या माझ्या जीवासाठी उन्हासाठी ब्रह्मांड कोटी, राम विजयी सकळ सृष्टी मजसाठी होईल.
साठी वार एकला एक मी जर मेला ना तर सृष्टी जर वाचत असेल, सृष्टी सुखी राहत असतील, आपला प्राण गेला तरी हत्ता.
ऐसे विचारोनी चित्ती पसरली अंगाची वाकाती, हृदयी झेलिली ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
सौमित्रे असं असणारा बोलला गेलेला विचार केला गेला आणि छातीवरती शक्ती झेलली मारा.
शक्ती भेदित लक्ष्मण गरजे सिंहनाद रावण, त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्य बाण सजनी.
शक्तीचा भेद झाला गेला. तेवढ्यामध्ये असणार या ठिकाणी राजा रावणानं गर्जना करण्यास सुरुवात केली, लक्ष्मणानं ख्याती केली मारा.
सोडून या निर्वाण बाण तात्काळ बाराव रावण,
पण वा वा वा
येरे साधीन विंदान पाठी घेऊन पळाला.
रावण राजा रावणावरती बाण सोडावा, रावण रण सोडून पळून गेला व.
पळाल्यावरी राम राव
होय होय
सर्वतन करी घावो, ऐसा जाणोनी दृढ भाव, रावण पाठी देऊनी पळाला.
आओ. अरे समोरासमोर लढावं पण त्याच्या पाठीमागे लागायचं नाही. रावण पाठ दाखवून पळाला.
पळवून या रावण विजयी झाला रघुनंदन,
विजयी विजयी. वा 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 वा.
पावला लक्ष्मण तो मूर्छा पण देखील.
राजा रावण पळाला, रामाचा विजय झाला. लक्ष्मणाकडे आले तर लक्ष्मण शक्तीचा खवान विखळ पडलेले आहेत. वाचा.
कुरवाळोनी अमृत हस्ती केली निर्वीर्य ते शक्ती, विशलन करीत रघुपती ब्रह्मवचन पूर्ती राखिली.
वा शक्ती फिरवायला गेले, जवळ आला गेले, ब्रह्मवचनापुरती शक्ती राखण केली.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करीला उत्तम, आदरीला लौकिक धर्म बंधुत्तम उठवावया.
अवतार प्रयोजनाप्रमाण गो ब्राह्मण प्रतिपालक मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र आणि त्याच कारणानं आदर राखला असं नाथ बाबा वर्णन करतात.
बोलावणी सुषेण वैद्य राजा पुसता झाला रघुराजा, वेगी उपाय सांग मजे बंधुराजे उठवावया.
राज राज सर्व जाणते असताना वैद्यराज सुसेनाला बोलवलं. वैद्यराज सांगा ना, आता या लक्ष्मणाला सावध कसं करावं?
सुषेण वैद्य सो बुद्धी आणविल्या दिव्या औषधी, शक्ती भेदी निरदय संती ते त्रिशुती मिरवावया.
वया सुसेनानं सांगितलं, औषधी आणल्या आणि लक्ष्मणाच्या घावावरती टाकल्या ना लक्ष्मण सावध.
सूर्योदयन होत भाव अनावा औषधी समुदाय,
आणावा वा वा वा
मज म्हणून मज धाडी राम लावू परियसी.
राम. ओ भरती सूर्य उदय होण्याच्या अगोदर मला औषधी आणण्यासाठी, बरोबर आहे का नाही? कोण कोणाला म्हणतंय? हा हा हनुमानजी भरताला बोलता.
मी आलो व्यवतर मोळकी औषधी भार, तेथे लागो पाय उशीर मग डोंगर उपडिला.
हा भारत वेगान आलो, औषधी दिसना, पर्वतच उपटला.
मार्गी जाता त्वरान्वित तव बाण राम नाम कित, ते कोणी आडो येत तव अद्भुत देखिले.
राम नामांकित वेगान येत होतो एवढा श्रीराम जय राम जय जय राम राम नामांकित बाण पाहिला म्हणून तरी आलो.
राम रूपेच ब्रह्मदे चित्त बोल बोलिलो बहुत, ते क्षमा करो रघुनाथ मरकट उद्यत विवेकी.
बहुता मी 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 बारकट आहे, पालक खाणार आहे, या ठिकाणी उशीर लागला, क्षमा करा.
देखो तुझा आश्रम अत्यंत झाला विश्रम,
हो हो हा
मने विसरलो गमन धर्म सर्व सम राम सुख.
नंदग्राम पाहिला गेला आणि इथं जरा थोडा जीवाला सुख वाटल्या गेलं असं हनुमानजी बोलतात.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजिना वेदांत,
सीतांत वा रे वा,
सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेत वेडावला.
पक्षी सीतांत बोलू लागल्या गेलेले आहेत. देवगुरु बृहस्पतीला सुद्धा वेळ लागावा असा परिसर आहे.
सांडोल सकळ वत्सर भरताश्रमी निरंतर, बुद्धे वर्तती एक तणी
निरंतर वा वा
राम नामे.
मुंगूस सर्प एका जाग्यावरती आहे. सर्व असणाऱ्या भूत मात्राने आपला मत्सर सोडलेला आणि गुन्ह्या गोविंदानं मानता.
वर्णित श्रीरामाच्या गुणा कपीस नाटक कपी पण हनुमान झाला मूर्छा पण देहाचे भान विसरला.
वा वा. हनुमान हनुमान पण विसरले, भरत भरत पण विसरले महाराज.
देखोनी कपीची अवस्था भरत वसंडला चित्ता श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्त होवनी.
अवस्था चिंता ऐकतात. असो म्हणले असताना भरताला सुद्धा नवल वाटू लागले गेला. वानर पण रामावरती किती प्रेम आहे.
मन बुद्धी चित्त वृत्ती अहंकाराच्या कृती रामी मिळाली निश्चिती बाह्य स्मृती विसरला.
वा. मन बुद्धी चित्त असणारी या ठिकाणी आंतरबाह्य राममय झालेले आहे.
अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गतीत
रोमांचित होय.
नेत्रे आनंदातून स्रवत भरत मूर्छित पडियला.
अंग असताना रोमांचित झाल्या, डोळ्यातून पाणी आल्या आल्या भरतजी असणारे मूर्छनेमध्ये पडू लागलेले आहे.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्र भरता लागली योग मुद्रा विसरला तो निद्रा तंद्रा कृपा रघुवीराची आयसी.
राम चिंतन कानावरती ऐकल्या गेलं, निद्रा तंद्रा योग मुद्रा भरताला लागलेली आहे.
नाटवे गेह गेह बाण रामरूपी जडला पूर्ण फुटला मौन तुटले मौन भरत पण विसरला.
पाळ पूर्ण परत भरत पण विसरले, काय बोलावं हे सर्व असणार काहीच सुचेना.
भरत विसरला भरत पण हनुमान विसरला हनुमंत पण दोघाचा नाटक दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे.
पणा हनुमान पणा दोघेही दोन्ही पण विसरले गेले, दोघे ही रामावरती प्रेम करणारे.
दोघे विसरले दोन्ही पण काय आठव करी कोणे
कोण वा
बाप कृपाळू रघुनंदने चैतन्य पूर्ण चेतविले.
होय. दोघे असणारा दोन्ही पण विसरल्या गेलेले आहेत. आता कोण कोण म्हणून तर सांगावं लागतंय. सव्वा चार वाजल्यात, साडेचार वाजल्यात, आठवण करून द्यावं लागती. वाचा
जीवन काळा सावध केली प्राणशक्ती परिचारिली इंद्रिया पाठवता झाली झापडी उघडली नेत्राची.
बर. आसो डोळ्याला असणारी मूर्छना आली होती, झापडी या ठिकाणी उघडली, रामाला बुद्धी दिलेली आहे.
चित्त चेतन येते तरी मन पूर्व संकल्प आठवीत बुद्धिनीची अति अंगीकारित राम कार्यार्थ साधावया.
प्रभू रामचंद्राचं कार्य साधण्यासाठी आपण आलेलो आहे म्हणून आठवण होऊ लागलेली आहे.
अकस्मात सावध वय मने मज झाले काय उगाची येत तटस्थाय आठवण होय स्वामी काजा.
आपल्याला स्वामीचं काम करायचंय याची आठवण कशी राहील नाहीये.
करू पाय उड्डाण भरत घातले लोटांगण मज सनातन करीत पूर्ण केली प्रयाण करू पासी.
हनुमान जी असणारा उड्डाण करणार, एवढ्या लोटांगण भरतजीने घातलं. मला सांगा ना राम कथा.
भोजन करावे येते तीर्थ प्रसाद द्यावा माते उपेक्षू नये अर्था ते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
वा. आला योगायोगानं भेटी झाली, जेवण केल्याशिवाय जायचं नाही बरं का.
कराडी श्रीराम भक्त पूजा न करीत जाऊ देत, त्याच्या सब- सकळ कर्माचा घात आदपात तो भोगी.
हो. ते तर जीवनामध्ये राम भक्त असताना भेटला गेले, पूजा नमन भोजन हे केल्याशिवाय जाऊ देत नाही. आणि मग जर तसे गेले ना, सकळ कर्माचा घात होतो म्हणता.
आयची निज धर्म विवंचना तू जाणतो चिकपुनंदना, सर्वता उदासन करी मना म्हणून चरणा लागलो.
बर परत असताना पाया पडू लागले गेले, उदास मन करू नका.
ये वारीला त्वरित जायचा राम तायचा भरत, वेळ वेळा पाय लागत हे अनुचित सर्वता.
परत हो हो, म्हणजे जसं राम तसे भरतजी तुम्ही एक माझ्या पाया पडणं योग्य नाही.
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला हास्यवदन, तुझं सकळ धर्माचे निज ज्ञान मज चाळवण का करीसी.
वचन वा. भरतजी हसू लागल्या गेले, वा वा म्हणले किती ज्ञानी आहे तर माझी चाळवण करता का?
सर्वासी आग्र जन्म ब्राह्मण कुळशीळ सगुण गुण, वेदशास्त्र संपन्न आणि आपण पूजावा.
ब्राह्मण वा. कुळ शीळ असणारा वेद शास्त्र संपन्न ब्राह्मण जर आले त्याची पूजा करावी.
भरत ऐसा हो का भक्त श्रीराम भजनी रत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
बर. अहो राम भक्त कसले का असताना, परंतु जर का भगवत भाव भावनेनं जर त्यांची पूजा केली ते भाग्यवान म्हणतात.
ज्ञानी आत्मा श्रीस्वाचा भगवंत स्वयसाचा, त्याशी पूजितो दैवाचा परमार्थाचा शिरभागी.
बर साचा जे जे भेटे भूत ते मानिले भगवंत, हेच भक्तियोग महत्वाचा म्हणतात.
त्याच्या करील जो उपेक्षण तो महादुःख दारुण, भोग्या कल्पात पूर्ण ऊर्ध्व गमन असेना.
बर म्हणून जे उपेक्षणा करतात असणारा ऊर्ध्वगमन नव्हे, नरकाला जावं लागतंय.
तो तव भजन भक्तीचे केवळ हृदय श्रीरामाचे, सवया रसाचे नीचे याचे राम भजन.
बर तुम्ही तर असणारा राम भक्त आहे तर अखंड नाम झाला काय तर असं हनुमानजीचा महिमा वर्णन करता.
ज्ञानात्यतात्यतात्यभूत जग ब्रह्मरूप देखत, ब्रह्मानंद सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथ.
बर भूत काय आहे तुमची, ब्रह्मानंदामध्ये तुम्ही डुलताय हनुमान.
ऐशी अशी देखो ना तो न करी पूजन नमन, तो मापी महापापी पूर्ण राम दर्शन त्यास कैसे.
वा अशांना पहिल्या गेला पूजा नमन जर करत नसेल ना महान पापी म्हणता.
राम साधूची ये दृष्टी, राम साधूची ये गाठी, राम साधूची ये पोटी, सज्जन भेटे राम भेटे.
वा सज्जन भेटले की राम भेटले म्हणावं, साधूची दृष्टी राम आहे.
राम साधूची ये वृत्ती, राम साधूची ये स्थिती, राम साधूची ये भक्ती, श्रीराम प्राप्ती सत्संगे.
वा साधूची भक्ती केली सत्संगामध्ये या सुखा कारण देव वेळावर वैकुंठ सोडून इथं राहिला.
राम सत्संगात बुडाला, राम सत्संग विकला, राम सत्संगाला दिला, राम राहिला सत्संगे.
वा राम असताना सत्संगाला विकले, सत्संगामध्येच भगवान परमात्मा या ठिकाणी राहतात.
भक्ता सभाया श्रीराम राव, कपी सोये भक्तरावो भाग्य भेटला महारावो सभाग्य पहावो केवडानी.
हो राहू आहा. बर. हा. आज भाग्य असणार या ठिकाण म्हणून तर आज असणार उजळलेले भाग्य, आता आज भाग्याचा दिवस आहे, तर हे जोडे संत पाय म्हणतात.
आई कोणी भरताचे उत्तर, हनुमान झाला चिंता तोर.
वचन हा. चिंता हरी
भरता नमोनी सत्वर काय कपिंद्र बोलीला.
बर. भरताला नमन केलं. हनुमानजी काय बोलतात वाचा बरं.
श्रीरामानुजा तुझे वचन सर्वंतानुलंघवे पूर्ण संकोचित अंतकरण सावधाने अवधानी.
ते सर्वता संपूर्ण अंत बर. हो हो, परत मी तुमचं वचन उल्लंघन करणे योग्य वाटत नाही, पण जरा चिंता लागली आहे मोहन मनात नाही.
सौमित्र पडेला विसर्जन नाही घेतले जीवन, येते मी करिता भोजन तेची दूषण राम भजनी.
वा रे वा. लक्ष्मणाला चिंती लागली, कुणी पाण्याचा थेंब घेतला नाही, सर्वांना चिंता लागली आहे. रात्रभर नुसता चहावर चहा किती प्या.
श्रीराम वैसला सचिंता वानर बार शोका कोडीत, विभीषण दुःख तळमळीत मजची येत आरते मी.
हा? बर. सर्वांना खाली मान घातलेले आहेत, दुःख होतंय, सर्वांना वाटतंय लक्ष्मण कधी सावध होणार.
स्वामी भरत विनंती ऐके
हा? मग
मजा द्यावे चरणोदक,
संभावना
संभावना सकळी तेने देख पावलो.
बर. हो हो, हो. फक्त मला असणारा चरणाचं तीर्थ द्या, सर्व पावलं म्हणायला हरकत नाहीये.
तू.